नमस्कार. होळी आणि धुलीवंदनाच्या आपल्या सर्वांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्व पर्यावरणपूरक होळीचा आनंद या ठिकाणी लुटूया. होळीचा आनंद लुटत असताना, रंगाचा आनंद लुटत असताना माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, विशेष करून तरुणांना विनंती आहे की आपण कुठे धूम्रपान करू नका, नशेपासून लांब राहा. अन्यथा नशा करून मग वाहनं चालवायची, गाडी चालवायच्या, त्याचा अपघात होतात, मग कुटुंबियांनाही त्रास, आपल्याही जीवावर बेततंय. पण मला असं वाटतं की आपण सर्वांनी कुठल्याही सणाला किंवा अन्यथाही तरुणांनी विशेष करून नशापान करू नये. आपण आपल्या सणांचा आनंद, होळीचा, धुलीवंदनाचा हा मनमुराद लुटावा. कुठेही रंगामध्ये बेरंग होणार नाही त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. पुन्हा आपल्या सर्वांना होळीच्या, धुलीवंदनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.